रापली येथून 5 वर्षाचा लहान मुलगा बेपत्ता. चांदवड तालुक्यातील मनमाड लगतच असलेले मौजे रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर वय वर्ष 5 हा काल दुपारी 12 वाजेपासून बेपत्ता झालाय. सदर घटनेचे वृत्त करताच चांदवड व मनमाड पोलीस प्रशासनाने घटनेची दखल घेत काल रात्री 6 वाजेपासून पोलीस प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर रात्री रापली गावातच मनमाडचे DYSP Bajirao Mahajan व चांदवडचे PI Kailas वाघ साहेब मुक्काम ठोकून पूर्ण रात्रभर तपास कार्य सुरू होते. गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला. गावातील बऱ्याच विहिरीच्या पाण्याचा उपसा करण्यात आलाय. आज 2 ऑगस्ट रोजी सकाळी तपासकामी नाशिकचे SP Vikram Deshmane, Malegaon additional SP Aniket Bharti, DYSP Bajirao Mahajan, Chandwad PI Kailas Wagh, Manmad PI Khare, Yeola police station यांची परिसराची कसून तपासणी सुरू आहे. परंतु मुलगा हाती लागला नसल्याने भीतीचे वातावरण रापली गावात पसरले आहे. लवकरच मुलाचा शोध लागेल असे पोलीस प्रशासनाने सांगितले. यावेळी गणेश निंबाळकर, समाजसेवक भागवत झालटे यांनी भेट देऊन पाहणी केली. संघरत्न संसारे व गावातील युवा तरुण मित्रांनी मोठ्या प्रमाणात परिसरात तपास केला. रात्रीपासून हे सर्व तपास कार्य सुरू आहे. एक आई वडिलांचे लहानसे बाळ त्यांना लवकरात लवकर मिळावे एवढीच अपेक्षा. तपास कार्यात शोध घेणारे प्रत्येक पोलीस अधिकारी आपल्या परीने प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. पोलीस प्रशासनाचे व सर्वांचे मोलाचे विशेष प्रयत्न सुरू आहेत.
सर, रापली येथे कालपासून जो मुलगा बेपत्ता झाला आहे, तर एवढी यंत्रणा आपली त्याच्या पाठीमागे लागली, तर आत्तापर्यंत काय शोध लागलाय सर?
एक बघा, 5 वर्षाचा मुलगा आहे कृष्णा, आणि तो काल खेळता खेळता त्याच्या घरापासून इथूनच रापलीमधून नाहीसा झालेला आहे. ती जी महिला आहे तिथं शेजारी राहणारी धुणं धुणं वगैरे धुत होती, तिने पाहिलंय का तो खेळत होता आणि आजूबाजूला असं कोणी अनोळखी वगैरे माणसं काही इथं दिसलेली नाही कोणाला. तर ह्या दृष्टीने आपण सगळा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये. गावातले जवळपास 100-150 लोक, त्याच्यानंतर आपले RCPचे पोलीस, नंतर कालपासून मनमाड असेल, चांदवड असेल, येवला, त्याच्यानंतर तिकडं वडनेर भैरव, सगळे bus stand, railway station, RPF, रेल्वेचे पोलीस, या सगळ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे. सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे. आणि हे जे मक्याचे शेतं दिसतात आपल्याला, या मक्याचे शेतं मध्ये किंवा इकडे एक नाला चालला आहे, त्या सगळ्या परिसराचा कसून शोध घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे का ते लवकरच मिळून जाईल. आणि SP सरांनी पण सध्या सकाळीच भेट दिलेली आहे. कालपासून ॲडिशनल SP साहेब मालेगाव, आम्ही इथं मुक्कामाला राहिलेलो आहे आणि हा परिसर सगळा शोध घेतो आहे. सगळी जनतासुद्धा याच्यामध्ये सामील झालेली आहे आणि प्रत्येक ओळ टू ओळ आपण याच्यामध्ये चेक करायला लागलेलो आहे आणि नक्की आपल्याला अपेक्षा आहे कधी सापडून जाईल.